कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी आपल्या मतदारसंघाचे पालकत्व घेतले. आपल्या मतदारसंघातील प्रत्येक मूल हे चांगल्या वातावरणात आनंदात शिकावं आणि पुढची पिढी शिक्षणानं सुसंस्कृत व्हावी हा उद्देश समोर ठेवत अकोले विधानसभा मतदारसंघातील बोटा गावात तब्बल 25 लक्ष इतक्या निधीतून शाळेतील 2 खोल्या बांधण्याचं काम आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या माध्यमातून प्रगती पथावर आहे.
नमस्कार, मी किशोर उत्तम जाधव, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती बोटा. तर आपल्या या शाळेसाठी आमदार डॉक्टर किरणजी लहामटे सरांच्या माध्यमातून 20 लक्ष असा भरीव निधी मिळून 2 वर्गखोल्यांचं काम हे प्रगतीपथावर असून ते जवळपास पूर्णत्वाला आलेलं आहे.
पठार भागाची राजधानी असलेल्या बोटा या गावामध्ये हरिश्चंद्राच्या पायथ्याशी जन्माला आलेला, नव्यानं नेतृत्व मिळालेला एक आमदार बोटासारख्या पठार भागामध्ये येतो, न भूतो न भविष्यती अशी कामं करतो. गेली अनेक शतकं दशकं जे काम झालं नाही ती कामं तो हाती घेतो. खऱ्या अर्थानं डॉक्टर लहामटे साहेब यांनी जे शब्द दिले ते पठार भागामध्ये पाळण्याचं काम केलं आहे. खऱ्या अर्थानं शिक्षणाकडे लक्ष दिलं ते या आमदाराने. या शाळेची स्थापना झाल्यापासून कधी एक वीट कोणत्याही आमदाराने कधी घातली नव्हती. पहिला असा आमदार आहे की ज्यानं प्रामुख्याने पहिली वीट रचण्याचं काम केलं, म्हणून खऱ्या अर्थानं लाख लाख धन्यवाद देईल अशा व्यक्तीला.
तसेच 10 लक्ष इतक्या निधीतून बोटा गावातील महानुभाव पंथाचं आश्रम या ठिकाणी भव्य सभामंडप साकारण्याचे काम प्रगती पथावर आहे.
खऱ्या अर्थाने लहामटे साहेबांनी जे आमच्यावर मेहरबानी केली, उपकार केले असंच म्हणावं लागेल की कोविड काळात आम्ही जी मागणी केली होती की ॲम्ब्युलन्सची, ती आम्हाला तात्काळ त्यांनी तिची पूर्तता केली. आणि भाग्य आमचं असं की आता आमच्या इथे एक ग्रामीण रुग्णालय एक 25 कोटी 20 लाखाचा निधी देऊन त्यांनी मंजूर केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद साहेब.
52 लक्ष इतक्या निधीतून आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या माध्यमातून कचेश्वर येथील सभामंडपाचे काम संपन्न झाले असून विविध सण उत्सव यासाठी हा सभामंडप सज्ज आहे.
कचमाईच्या तीरावरती वसलेल्या श्री कचेश्वर देवस्थानच्या प्रांगणामध्ये आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अकोले विधानसभामध्ये हा संगमनेर तालुक्याचा पठारभाग आणि हा अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये जोडलेला असल्या कारणाने या ठिकाणी अनेक वर्षापासून पठारभाग हा विकासापासून वंचित राहिला होता. मधल्या काळामध्ये 2019 साली परिवर्तन झालं आणि या परिवर्तनाचे शिल्पकार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब हे अकोले विधानसभामध्ये आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी विकास कामांचा पठार भागामध्ये अगदी सपाटा लावलेला आहे. बोट्यासारख्या गावामध्ये जवळपास 30 कोटीचा निधी या ठिकाणी मिळालेला आहे. त्याच्यामध्ये श्री कचेश्वर देवस्थानसाठी जवळपास 55 लक्ष रुपयाचा सभामंडप या ठिकाणी पूर्ण झालेला आहे.
प्रत्येक समाज, प्रत्येक समुदाय आपला मानत कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे सदैव तत्परतेनं सगळ्या समाजांसाठी धावून जात असतात. यातूनच तब्बल 25 लक्ष इतका निधी आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांच्या शादीखाना बांधण्यासाठी मंजूर झालेला आहे.
साहेबांनी आमच्या मुस्लिम समाजासाठी 50 लाखाचा निधी मंजूर केलेला आहे. या 50 लाखाच्या निधीतून आमच्या मुस्लिम समाजासाठी नव्हे, या पठार भागातील सर्व समाजातील लोकांसाठी या ठिकाणी एक शादीखाना उभा राहणार आहे. या शादीखान्याच्या माध्यमातून आपले सर्व धर्म समभाव जपून सर्व समाजातील लोकांसाठी या ठिकाणी या शादीखान्याचा उपयोग होणार आहे. या शादीखान्याच्या माध्यमातून जर कोणाचे छोटेसे कार्यक्रम असतील तर ते कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचा मानस या ठिकाणी आमचा आहे. या अशा प्रकारचा हा जो उपक्रम आहे, या उपक्रमातून साहेबांनी आम्हाला जो निधी दिला त्या निधीबद्दल आम्ही समस्त मुस्लिम जमात व समस्त ग्रामस्थ व समस्त पठार भागातील जनता साहेबांचे नेहमीच ऋणी राहू. साहेबांनी या मागील काळातही साहेबांनी मला वाटतं आमची हे जी मुस्लिम जमातची कब्रस्तानचं वॉल कंपाऊंड आहे हे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या माध्यमातूनच झालेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंतचा इतिहास पाहता साहेबांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी या ठिकाणी मुस्लिम जमातसाठी असं भरीव असं योगदान दिलेलं आहे.
बोटा गावातील माळवाडी येथे समारंभ आणि उत्सवांसाठी 15 लक्ष इतक्या निधीतून सभामंडप लवकरच उभारला जाणार आहे. या सभामंडपाचे काम प्रगती पथावर आहे. आपलं बोटा, आपला विकास. आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आहेत तर विकास निश्चित आहे.